आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे दहशत माजवणाऱ्या गुंडाविरुद्ध जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नूर कासिम काले, वय एकोणपन्नास, राहणार दत्तवाड या गुंडाला वर्षभरासाठी येरवडा जेलमध्ये स्थानबद्ध केलं आहे. कालेविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. त्याच्या विरोधात एम पी डी ए कारवाई करण्याचा प्रस्ताव कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांनी तयार केला होता. दरम्यान झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये म्हणजेच एम पी डी ए दोन प्रस्ताव प्रस्तावित आहेत. त्यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. जिल्हाधिकारी येडगे यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाला जिल्हाधिकाऱ्यांनीच मंजुरी दिली. काले याला येरवडा कारागृहात वर्षभरासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. दत्तवाड येथे नूर काले याची मोठी दहशत होती. गर्दीत मारामारी, विनयभंग, जुगार यासह अवैध व्यवसाय त्यांनी निर्माण केले होते. त्याच्याविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध कोणीही तक्रार देण्यास पुढे येत नव्हतं. कुरुंदवाड पोलिसांनी त्याच्यावर हद्दपारीचीही यापूर्वी कारवाई केली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी याबाबत प्रस्ताव तयार करून सादर करत कारवाईचा दणका दिला. सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी यापूर्वी चव्हाण चव्हाण खून प्रकरणी सागर पवार गँगविरुद्ध मोका अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव पाठवून मोक्याची कारवाई केली होती. गणेशोत्सवाच्या काळात दहा जणांच्या विरुद्ध हद्दपारीची कारवाई केली आहे. झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये दोन प्रस्ताव प्रस्तावित आहेत, तर चार जणांचे हद्दपारीचे प्रस्ताव प्रस्तावित आहेत. वर्षभरातील ही दुसरी मोठी कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी केल्यानं कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील अवैध व्यावसायिक आणि गुंडांचे धाबे दणाणले आहेत. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.